संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यात सुप्रसिद्ध असलेल्या म्हसा यात्रेत लाखोंच्या संख्येनं भाविक येत असल्यानं त्यांचा मनोरंजन करण्यासाठी महाराष्ट्रातील तमाशा कलावंत येत असताना जागा मालक आणि प्रशासनाकडून होणारी लूटमार टाळण्यासाठी त्यांनी या यात्रेकडे पाठ फिरवली. त्याच भाविकांची पाकिटमारकडून मोठ्या प्रमाणात लूटमार झाल्याचं शेकडो घटना घडल्यात. तर या यात्रेत हजारोंच्या संख्येनं विविध व्यवसाय करण्यासाठी येणाऱ्या व्यापाऱ्यांचं जागेचं भाडं, यात्रा कर अशा प्रकारे सक्तीनं वसुली केली जात असल्यानं पाकिटमार आणि प्रशासन यांच्याकडून होणाऱ्या लूटमारीमुळे भविष्यात म्हसा यात्रा बंद होण्याच्या मार्गावर असल्यानं भाविकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. ठाणे जिल्ह्यातील म्हसा यात्रा ही गुरांच्या बाजारासाठी, शेतीच्या अवजारांसाठी तसेच घोंगडी, ब्लँकेट, इतर संसार उपयोगी वस्तू प्रसिद्ध असल्यानं 15 दिवस चालणाऱ्या या यात्रेत लाखो भाविक हजारोंच्या संख्येनं व्यावसायिक येत असल्यानं यात्रेकरूंच्या मनोरंजनासाठी महाराष्ट्रातील तमाशाचे फड सालाबादप्रमाणे आपली हजेरी लावतात. परंतु त्यांच्या कनातीसाठी लागणारी जागा, तिचे न परवडणारे भाडे तसेच प्रशासनाकडून फुकट्या प्रेक्षकांकडून होणारी लूटमार याचा विचार करत ते परवडत नसल्यानं या तमाशा कलावंतांनी म्हसा यात्रेकडे पाठ फिरवली आहे. हजारो व्यावसायिक विविध प्रकारचे व्यवसाय करत असून देखील जागा मालक, महावितरण व प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात लूटमार होत आहे. या यात्रेचा आनंद घेण्यासाठी येणारे भाविक हे कुटुंबासह येत असून त्यांची देखील पाकिटमारांकडून अनेक महिलांचे दागिने, मोबाईल, रोख रक्कम व इतर किमती वस्तूंच्या लूटमारीचे प्रकार घडले असून भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस यंत्रणा कुठेतरी कमी पडली आहे असे समाजसेवक प्रकाश जाधव यांनी सांगितलं. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.